तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
अरे आवाज दो. जय भीम गजरात निपाणी शहरात ठिकठिकाणी डॉक्टर आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच न्याय, समता आणि बंधुतेचा अनोखा संगम. त्यांच्या विचारांनी लाखो लोकांचे जीवन उजळवले, अन्यायाविरुद्ध लढण्याचं बळ दिलं. दरवर्षी 14 एप्रिल रोजी साजरी होणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे फक्त एक स्मरण दिन नव्हे, तर हा दिवस आहे प्रेरणेचा, परिवर्तनाचा आणि आत्मपरीक्षणाचा. भारताच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून बाबासाहेबांनी केवळ कायदे बनवले नाहीत, तर प्रत्येक वंचित घटकाला आपलं हक्काचं स्थान दिलं. शिक्षण, समतेचा अधिकार आणि सामाजिक न्याय यासाठी त्यांचा संघर्ष आजही नव्या पिढीला मार्गदर्शक ठरतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीच्या निमित्ताने निपाणी शहर व परिसरात उत्साहात साजरी करण्यात आली. जत्रावेस येथे युवा सामाजिक कार्यकर्ते रत्नशास्त्री AH मोतीवाला यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. येथील मुख्य कार्यक्रमात सुनील पाटील यांच्या हस्ते भीम ज्योतीचं स्वागत करण्यात आलं, तर नगरसेवक विलास गाडीवड्डर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व नगराध्यक्षा सोनल कोठडिया यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. तसेच याप्रसंगी काँग्रेसतर्फे खासदार प्रियांका जारकीहोळी, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम यांच्यासह आजी माजी नगरसेवकांनी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे युवा नेते उत्तम पाटील व कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. कपिल कांबळे यांनी सामूहिक बुद्धवंदना केली. निपाणी शहरात मुख्य मार्गावरून भीम ज्योतीचं वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली, तर सायंकाळी सर्व तरुणाई भीमगीताच्या रंगात वाहून गेली होती. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.